गटपास.
कितीत गटपास हो? 63 मध्ये पाटलांचा या. 63 मध्ये गटपास. नमस्कार.
नमस्ते.
हा नमस्कार. घरचा डबा आणलाय? पाटलांच्या घरचा आहे का?
उद्याचा परी गाडगे.
नको नको, मला नको.
राजन बादल होती ना.
हा बघितलं.
ना ना, बघितलं नाही. पाच पोती फुकट द्यायची.
पाच फुकट द्यायच्या.
ऍडव्हर्टाईज कराय मला.
मग कोणाला सांगितलं का?
काय सगळ्याच सांगतोय मी.
आम्ही पुण्यात सांगतो.
पुण्यात सुद्धा त्या दिवशी मी सांगितलंय.
काय?
Khillar Cow खाद्य एक नंबर आहे, आम्ही तीच वापरतोय.
बर, आहे ना, चांगलं आहे का नाही?
कराडात कोणाकडे आहे तिथं?
कराडात मस्त आहे, पाच सहा जण आहेत.
कोणत्या? हा हा, मग माझे दोन पुती तरी मला एक्स्ट्रा टाकायचे आता ह्या टायमाला.
आहे ना, ॲडव्हर्टाईज केली म्हणून.
नक्की टाकणार का?
नक्की नक्की.
बायला समोर ठेवून ऍडव्हर्टाईज करू.
जुनं जोडीदार आहे सारं जीव.
हा.
हा.
गाडीला स्पीड कसं लागलं?
एक नंबर लागले.
लागलं ना?
होय.
फायनलला राहिला का नाही, चार बॅगा देणार मी.
100%.
100% तयार ठेवा.
अजिबात नाही बदलणार. हा. फायनलला राहिला.
हा.
तयार ठेवा तुम्ही.
पाटील.
पाच पाच
पाच. आता या बर पाच देणार, चला.
मोठ्या आकड्यात जायचं.
हा हा, नक्की येणार.
तीच मी एवढ्या दिवस बघतोय, म्हटलं गाडगे का दिसणार ती, गाडगे का दिसणार ती, तर गाडगे खाद्याच्या यापात आहे.
हा, यप्पात अडकलोय.
हा. आपण हे बी चालू ठेवा गाडगे.
आहे ना, चांगला आहे हे, आहे की नाही?
हो, हे बी चांगला आहे रजा, इथनंच आपण माणसात आलो सगळी एकमेकाजवळ.
बरोबर.
हा
त्यामुळं आज आलो म्हटलं आज सगळी भेटणार आज, त्यामुळं म्हटलं आज जायचंच.
हा हा, ही चालू ठेवा. मेन मेन मोठ्या मोठ्या अड्ड्यात चालू ठेवा.
हा, मोठं मोठं हिंद केसरी.
हा,
दोन्हीचे 60 गाडा झालाय.
हा
तेच की. आणि ह्याच्यामुळे तुमची बी पब्लिसिटी वाढायला लागली आहे का नाही?
बराबर. आता पाटील बोललं म्हणलं वाढणारच की आता.
100% वाढणार. <laughs> हा.
चला, गटपास आहे.